नमस्कार मित्रांनो, तर जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव यांच्यामार्फत आपले सहकार सेवा केंद्र स्थापन करण्यासाठी रिक्त असलेल्या ठिकाणासाठी अर्ज करण्यास सुरुवात झालेली आहे. तर याची संपूर्ण प्रोसेस काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर यासाठी जाहिरात अर्ज व अटी शर्ती संकेतस्थळावर 2 सप्टेंबर 2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. यासाठी अर्ज करण्याची तारीख ही 3 सप्टेंबर 2025 ते 15 सप्टेंबर 2025 सायंकाळी 6 वाजेपर्यंत असणार आहे. अर्ज स्वीकारण्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत प्राप्त अर्जाची माहिती ही जिल्हा संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. म्हणजेच आपल्याला 16 सप्टेंबर 2025 रोजी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्यांनी त्यांची इथं ऑफिशियल वेबसाईट सुद्धा दिली आहे, त्या वेबसाईटवर जाऊन आपल्याला ते चेक करायचं आहे. छाननी अंती पात्र अपात्र अर्जाची माहिती सुद्धा 19 सप्टेंबर 2025 रोजी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. अपात्र अर्जाच्या यादीवर आक्षेप नोंदवायचा असेल, जर आपल्याला काही प्रॉब्लेम असेल त्यासाठी आपल्याला आक्षेप नोंदवायचा असेल तर त्यासाठी 19 सप्टेंबर ते 23 सप्टेंबर पर्यंत आपण ते नोंदवू शकतो. पात्र अर्जाची जी अंतिम यादी असणार आहे ती संकेतस्थळावर 24 सप्टेंबर 2025 रोजी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. पात्र अर्जाची जी मुलाखत असणार आहे ती 25 आणि 26 सप्टेंबर 2025 रोजी घेण्यात येणार आहे. निवड झालेल्या उमेदवारांची यादी धाराशिव जिल्ह्याच्या संकेतस्थळावर इथं त्यांनी दिलेलं आहे ऑफिशियल वेबसाईट, त्याच्यावर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. तर आपले सहकार सेवा केंद्राकरता अर्ज करण्याची प्रक्रिया ही पूर्णपणे ऑफलाईन पद्धतीने असणार आहे. याकरता जिल्हा प्रशासनाने उपलब्ध करून दिलेले हे संकेतस्थळ आहे, याच्यावर जाऊन आपल्याला त्याच्याबद्दलची संपूर्ण माहिती बघायची आहे. जिल्हाधिकारी कार्यालयास हार्ड कॉपी ऑफलाईन पद्धतीने प्राप्त होणाऱ्या अर्जांचा केवळ विचार करण्यात येणार आहे. आपल्याला ऑनलाईन पद्धतीने किंवा मेलद्वारे अर्ज करायचा नाही, फक्त आपल्याला ऑफलाईन पद्धतीनेच अर्ज करायचा आहे. जिल्हा प्रशासनाच्या संकेतस्थळावर प्राप्त होणारे ऑफलाईन अर्ज दिनांक 15 सप्टेंबर 2025 संध्याकाळी 6 वाजेपर्यंत जे अर्ज येणार आहेत त्यांना स्वीकारलं जाणार आहे. अर्जाचा नमुना संपूर्ण जाहिरात ही धाराशिव जिल्ह्याचे संकेतस्थळ आहे, त्यांनी इथं दिलेले dharashiv.maharashtra.government.in याच्यावर उपलब्ध आहे, तिथे तुम्ही जाऊन ते चेक करायचं आहे. अर्जासोबत जोडावयाची कागदपत्रे, तर अर्जासोबत कोणती कोणती आपल्याला कागदपत्र जोडायला लागणार ते बघायचे. त्याचबरोबर आपल्याला ती कागदपत्र कशी जोडायचे, स्वयं साक्षांकित करून म्हणजे आपल्याला सेल्फ अटेस्टेड फोटोकॉपीज करून त्या जोडायच्या आहेत. त्याच्यामध्ये काय काय आहे, तर पहिला आहे आधार कार्ड, त्याच्यानंतर पॅन कार्ड, नेक्स्ट आहे शैक्षणिक पात्रता. शैक्षणिक पात्रतेमध्ये काय, तर अर्जदार हा किमान 12वी पास असावा, म्हणजे मिनिमम एज्युकेशन क्वालिफिकेशन काय लागणार आहे, तर 12वी पास असणं आवश्यक आहे. पदवीधर असेल तरी आपण अप्लाय करू शकतो, पदव्युत्तर असेल तरी आपण अप्लाय करू शकतो. त्याचबरोबर अर्जदार हा MSCIT किंवा National Institute of Electronics and Information Technology म्हणजेच NIELIT यापैकी कोणताही कोर्स, एक कोर्स आपल्याकडे असणं आवश्यक आहे.
आपले सरकार सेवा केंद्राकरता त्या भौगोलिक क्षेत्रात असलेल्या जागेची करपावती, विद्युत देयकाची प्रत चालू वर्षाची 2025-26 आपण जोडायची आहे. आपले सरकार सेवा केंद्र आपल्याला करायचे आहे, त्यामुळं ती जी आपली जागा असणार आहे त्याची जी करपावती असणार आहे किंवा जे काही आपलं लाईट बिल असणार आहे त्याची सुद्धा आपल्याला एक प्रत तिथं जोडायची आहे. त्याचबरोबर जर आपलं केंद्र हे भाडे तत्वावर असेल तर त्यासाठी त्या जागेची करपावती तसेच करारनामा उपलब्ध असेल ते आपल्याला जोडायचे आहे. जर निवड झाल्यास ते 15 दिवसात ते आपल्याला सादर करणं बंधनकारक असणार आहे. त्याचबरोबर कॉमन सर्व्हिस सेंटर प्रमाणपत्र, अर्जदाराचे वय हे मिनिमम किती 18 वर्ष असणं गरजेचं आहे. अर्जदाराचे पोलीस चारित्र्य पडताळणीसाठी एक प्रमाणपत्र लागणार आहे. त्याचबरोबर रहिवासी प्रमाणपत्र, सामाजिक क्षेत्रात राबवलेले जर उपक्रम असतील, सामाजिक क्षेत्रात केलेलं काही कार्य असेल, त्याचा अनुभव असेल तर त्यासाठी त्याचे प्रमाणपत्र सुद्धा आपण त्या ठिकाणी जोडू शकतो. तर त्यामध्ये काही अटी आणि शर्ती आहेत त्या बघू. तर अर्जदार हा भौगोलिक क्षेत्रातील रहिवासी असावा, तर त्या क्षेत्रातील रहिवासी असणं गरजेचं आहे. अर्जदाराला मराठी आणि इंग्रजी भाषेचे ज्ञान असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर जे काही केंद्र असणार आहे त्यामार्फत देण्यात येणारे जे बॅनर्स असतील, केंद्रामार्फत देणाऱ्या सर्व सेवा दर्शनी भागांवर प्रसिद्ध करायचे आहेत. तसेच शासनाने ठरवून दिलेल्या वेळापत्रकानुसार केंद्र चालू ठेवायचे, शासनाने ठरवून दिलेले दरपत्रक केंद्रांवर प्रसिद्ध करायचे, तसेच ठरवून दिलेल्या दरापेक्षा अधिक शुल्काची आकारणी न करणे. त्यांनी जे काही डॉक्युमेंटसाठी जे काही दर ठेवले तेच आपल्याला ठेवायचे आहेत, त्यासाठी आपल्याला जास्त जे काही शुल्क आहे ते आकारायचं नाही. अर्जदाराकडे स्वतःचे किमान एक संगणक, एक स्कॅनर, एक प्रिंटर आणि इंटरनेटच्या सुविधेसह आपले सरकार सेवा केंद्राच्या आज्ञावली उत्तमरित्या हाताळण्यासाठी आवश्यक तांत्रिक कौशल्य सुद्धा असणे तिथं आवश्यक असणार आहे. म्हणजे आपल्याकडे एक कम्प्युटर, स्कॅनर, प्रिंटर आणि पुरेसे इंटरनेट असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला हाताळता येणं सुद्धा गरजेचं असणार आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे आपल्या सहकार सेवा केंद्राची निवड प्रक्रियेकरता आपल्याला 100 गुणांची एक निर्धारित करण्यात आले, तर त्या 100 गुणांची विभागणी कशी होणार आहे, म्हणजे त्यांचं डिस्ट्रीब्युशन कसं असणार आहे बघू. तर कोणत्याही शाखेचा जर पदवीधर असेल तर त्यासाठी 30 गुण असणार आहेत, कोणत्याही शाखेचा पदव्युत्तर असेल तर त्यासाठी 25 गुण असणार आहेत, CSC केंद्र असेल तर त्यासाठी 25 गुण असणार आहेत, समितीकडील मुलाखतीचे आपल्याला 20 गुण, असे आपले 100 गुणांची इथं एक्झाम ही म्हणजे जे काही निवड चाचणी असणार आहे. तर त्यामध्ये मुलाखतीचे 20 मार्क असणार, त्यांचं डिस्ट्रीब्युशन कसं राहणार आहे बघू. तर तांत्रिक ज्ञान जर असेल तर त्यासाठी 6 गुण, लोकसेवा हक्क अधिनियम 2025 जर ज्ञान असेल तर त्यासाठी 6 गुण आणि सामान्य ज्ञान, व्यक्तिमत्व, सामाजिक क्षेत्रात राबवलेले उपक्रम अथवा सामाजिक क्षेत्रात केलेल्या कार्याचा अनुभव असेल तर त्यासाठी 10 गुण, अशा आपल्याला टोटल यासाठी 20 गुण मुलाखतीसाठी असणार आहे. धाराशिव जिल्ह्यातील आपले सहकार सेवा केंद्राच्या जाहिरातीबाबत सर्व माहिती वेळोवेळी त्यांच्या दिलेल्या या ऑफिशियल वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात येईल. तिथं जाऊन आपल्याला ती वारंवार चेक करायचं आहे. यासाठी कार्यालयाशी संपर्क साधायचा नाही.
त्याच्यानंतर आपला लास्ट पॉईंट आहे, नवीन आपले सरकार सेवा केंद्र मिळवण्यासाठी सादर करण्यात येणार असलेली जी काही कागदपत्र आहेत त्यांची इथे लिस्ट दिली आहे. तर कोणती कोणती कागदपत्र आहेत, तर आपण मगाशी सांगितल्याप्रमाणे ती स्वयंसाक्षात्कृत म्हणजे सेल्फ अटेस्टेड करून जोडायची आहेत. तर त्यामध्ये पहिला आहे आधार कार्ड, नेक्स्ट आहे पॅन कार्ड, शैक्षणिक पात्रता प्रमाणपत्राचे काही प्रती, मग 12वी असू दे, पदवी असू दे, पदव्युत्तर पदवी प्रमाणपत्र असू दे, त्याचबरोबर MSCIT किंवा CCNIELIT प्रमाणपत्र, त्याचबरोबर केंद्राच्या ठिकाणाचा म्हणजे आपण जिथं केंद्र असणार आहे त्याचं कर भाडेपट्टी किंवा कर पावती किंवा करारपत्र जर करार म्हणजे आपल्या भाडेतत्वावर असेल तर, त्याचबरोबर एक स्वयं घोषणापत्र, उमेदवाराचे पोलीस चरित्र पडताळणी प्रमाणपत्र आणि लास्ट असणार आहे आपलं रहिवासी प्रमाणपत्र म्हणजे आपलंच डोमासाईल. एवढे सगळे डॉक्युमेंट्स आपल्याला त्या अर्जासोबत जोडायचे आहेत. अर्ज हा आपल्याला ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे. तर याची जी ऑफिशियल PDF आहे, याचा जो अर्ज असणार आहे तो सुद्धा त्या PDF मध्ये आहे. ती PDF आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड केलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून बघू शकता. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.